नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, KS Academy यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. येणाऱ्या महाराष्ट्रातील सर्वच भरतींकरिता आपण अत्यंत काही महत्त्वपूर्ण प्रश्न पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. का तर मित्रांनो, तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच पाहावयास मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, महाराष्ट्रातील पहिली सूतगिरणी खालीलपैकी कोठे स्थापन केली गेली? महाराष्ट्रातील पहिली सूतगिरणी खालीलपैकी कोठे स्थापन केली गेली? तर ऑप्शन क्रमांक एक कोल्हापूर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा, फेसबुकचे संस्थापक कोण आहेत? फेसबुकचे संस्थापक कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक चार फेसबुकचे संस्थापक मार्क झुकेरबर्ग हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा, मराठी भाषेत एकूण किती व्यंजने आहेत? मराठी भाषेत एकूण किती व्यंजने आहेत? तर ऑप्शन क्रमांक दोन चौतीस व्यंजने आहेत हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा, दंड नसलेले अक्षर पुढीलपैकी कोणते? दंड नसलेले अक्षर पुढीलपैकी कोणते? तर ऑप्शन क्रमांक चार र हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा, भावार्थ दीपिका हा ग्रंथ कोणी लिहिला? भावार्थ दीपिका हा ग्रंथ कोणी लिहिला? तर ऑप्शन क्रमांक दोन संत ज्ञानेश्वर यांनी लिहिला हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा, भारताने राफेल विमानासाठी कोणत्या देशासोबत करार केला होता? भारताने राफेल विमानासाठी कोणत्या देशासोबत करार केला होता? तर ऑप्शन क्रमांक चार फ्रान्स हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा, भारतीय लोकसभेचे एकूण सदस्य किती आहेत? भारतीय लोकसभेचे एकूण किती सदस्य आहेत? तर ऑप्शन क्रमांक एक पाचशे पंचेचाळीस हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा, पोटोमॅक ही नदी कुठल्या देशातून वाहते? पोटोमॅक ही नदी कुठल्या देशातून वाहते? तर ऑप्शन क्रमांक चार अमेरिका या देशातून वाहते हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नववा, रायटर्स बिल्डिंग ही पश्चात शैलीतील वस्तू कोणत्या शहरात स्थित आहे? रायटर्स बिल्डिंग ही पश्चात शैलीतील वस्तू कोणत्या शहरात स्थित आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन कोलकाता हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहावा, चबाहर बंदर कोणत्या देशात स्थित आहे? चबाहर बंदर कोणत्या देशात स्थित आहे? तर ऑप्शन क्रमांक चार इराण या देशामध्ये स्थित आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अकरावा, उस्मानाबाद जिल्ह्यातील तेर हे ठिकाण कोणत्या संतांशी संबंधित आहे? उस्मानाबाद जिल्ह्यातील तेर हे ठिकाण कोणत्या संतांशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन संत गोरोबा काका या संतांशी संबंधित आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बारावा, महाराष्ट्रातून लोकसभेकरिता एकूण किती जागा असतात? महाराष्ट्रातून लोकसभेकरिता एकूण किती जागा असतात? तर ऑप्शन क्रमांक दोन अठ्ठेचाळीस असतात हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेरावा, विष्णुदास भावे हे कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? विष्णुदास भावे हे कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन नाटक हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौदावा, डॅश हा वायू गोबर व नॅचरल गॅस या दोघांमध्ये आढळतो. डॅश हा वायू गोबर गॅस व नॅचरल गॅस या दोघांमध्ये आढळतो. तर ऑप्शन क्रमांक एक मिथेन हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंधरावा, डॅश यांच्या जन्मदिनी भारतात विज्ञान दिन म्हणून साजरा केला जातो. डॅश यांच्या जन्मदिनी भारतात विज्ञान दिन म्हणून साजरा केला जातो. तर ऑप्शन क्रमांक एक सी व्ही रमण हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सोळावा, डॅश या अवयवाच्या सदोष कार्यामुळे मधुमेह होतो. डॅश या अवयवाच्या सदोष कार्यामुळे मधुमेह होतो. तर ऑप्शन क्रमांक दोन स्वादुपिंड हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सतरावा, बांबू म्हणजे एक प्रकारचे डॅश आहे. बांबू म्हणजे एक प्रकारचे डॅश आहे. तर ऑप्शन क्रमांक दोन बांबू म्हणजे एक प्रकारचे गवत आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठरावा, माणसाच्या मांडीच्या हाडास डॅश अशी संज्ञा आहे. माणसाच्या मांडीच्या हाडास डॅश अशी संज्ञा आहे. तर ऑप्शन क्रमांक एक फीमर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणीसवा, एकपेशीय प्राण्यास डॅश असे म्हणतात. एक पेशीय प्राण्यास डॅश असे म्हणतात. तर ऑप्शन क्रमांक एक आदिजीव असे म्हणतात हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक वीसवा, आकाशाचा निळा रंग प्रकाशाचा डॅश डॅशचे उदाहरण आहे. आकाशाचा निळा रंग प्रकाशाचा डॅश डॅशचे उदाहरण आहे. तर ऑप्शन क्रमांक दोन अपस्करणचे उदाहरण आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीसवा, खालीलपैकी कोणत्या प्रक्रियेमध्ये प्रशासकीय ऊर्जेचे रूपांतर रासायनिक ऊर्जेमध्ये होते? खालीलपैकी कोणत्या प्रक्रियेमध्ये प्रशासकीय ऊर्जेचे रूपांतर रासायनिक ऊर्जेमध्ये होते? तर ऑप्शन क्रमांक तीन प्रकाश संश्लेषण हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बावीसवा, उस्मानाबाद जिल्ह्यात डॅश येथे जैन मुनी शांतीनगर यांची समाधी आहे. उस्मानाबाद जिल्ह्यात डॅश येथे जैन मुनी शांतिसागर यांची समाधी आहे. तर ऑप्शन क्रमांक एक कुंतलगिरी हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेवीसवा, सॅटिनिक वर्सेस या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? सॅटिनिस वर्सेस या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक एक सलमान रश्दी हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चोवीसवा, डॅश हा दिवस दहशतवाद विरोधी दिन म्हणून साजरा केला जातो. डॅश हा दिवस दहशतवाद विरोधी दिन म्हणून साजरा केला जातो. तर ऑप्शन क्रमांक दोन एकवीस मे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीसवा, उचल्या या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? उचल्या या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक चार लक्ष्मण गायकवाड हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सव्वीसवा, घटनेतील कोणत्या कलमानुसार आर्थिक आणीबाणी लागू करता येते? घटनेतील कोणत्या कारणामुळे आर्थिक आणीबाणी लागू करता येते? तर ऑप्शन क्रमांक चार तीनशे साठ हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तावीसवा, औद्योगिक क्रांती डॅश डॅशमध्ये सुरू झालीनंतर टप्प्याटप्प्याने पश्चात जगात पसरत गेली? औद्योगिक क्रांती डॅश डॅशमध्ये सुरू झाली आणि नंतर टप्प्याटप्प्याने पश्चात जगात पसरत गेली. तर ऑप्शन क्रमांक दोन इंग्लंड हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीसवा, सन अठराशे दोनमध्ये कोणत्या पेशव्या इंग्रजांशी तैनाती फौजेचा करार केला? सन अठराशे दोनमध्ये कोणत्या पेशवा इंग्रजांनी तैनाती फौजेचा करार केला? तर ऑप्शन क्रमांक तीन दुसरा बाजीराव हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणतीसवा, विधवा पुनर्विवाहाला मान्यता देणारा कायदा कोणी केला? विधवा पुनर्विवाहाला मान्यता देणारा कायदा कोणी केला? तर ऑप्शन क्रमांक एक लॉर्ड डलहौसी यांनी विवाहाला मान्यता देणारा कायदा केला हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तीसवा, मंगल पांडे यांनी खालीलपैकी कोणत्या छावणीतील इंग्रज अधिकाऱ्यावर गोळी झाडली? मंगल पांडे यांनी खालीलपैकी कोणत्या छावणीतील इंग्रज अधिकाऱ्यावर गोळी झाडली? तर ऑप्शन क्रमांक एक बराकपूर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकतीसवा, राष्ट्रीय सभेचे पहिले अधिवेशन डॅश डॅश येथे भरले. राष्ट्रीय सभेचे पहिले अधिवेशन डॅश डॅश येथे भरले. तर ऑप्शन क्रमांक एक मुंबई या ठिकाणी भरले हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बत्तीसवा, ग्रँड कॅनियन ही घळई कोणत्या देशात स्थित आहे? ग्रँड कॅनियन ही घळई कोणत्या देशात स्थित आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन अमेरिका या देशामध्ये स्थित आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेहतीसवा, उरुग्वे या देशाची राजधानी कोणती? उरुग्वे या देशाची राजधानी कोणती आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन मॅटेविदेओ हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौतीसवा, इलॉन मस्क हा उद्योगपती खालीलपैकी कोणत्या कंपनीशी संबंधित नाही? इलॉन मस्क हा उद्योगपती खालीलपैकी कोणत्या कंपनीशी संबंधित नाही? तर ऑप्शन क्रमांक दोन ॲमेझॉनशी संबंधित नाही हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पस्तीसवा, ॲनी बेझंट व डॅश डॅश यांनी होमरूल चळवळ सुरू केली. ॲनी बेझंट व डॅश डॅश यांनी होमरूल चळवळ सुरू केली. तर ऑप्शन क्रमांक दोन लोकमान्य टिळक हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक छत्तीसवा, जालियनवाला बाग हत्याकांडाचा निषेध म्हणून रवींद्रनाथ टागोरांनी सरकारने दिलेल्या डॅश डॅश खिताबाचा त्याग केला. जालियनवाला बाग हत्याकांडाचा निषेध म्हणून रवींद्रनाथ टागोरांनी सरकारने दिलेल्या डॅश डॅश खिताबाचा त्याग केला. तर ऑप्शन क्रमांक दोन सर खिताबाचा त्याग केला होता हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सदोतीसवा, सातारा जिल्ह्यात डॅश डॅश यांनी प्रतिसरकारची स्थापना केली. सातारा जिल्ह्यात डॅश डॅश यांनी प्रतिसरकारची स्थापना केली. तर ऑप्शन क्रमांक एक क्रांतिसिंह नाना पाटील यांनी प्रतिसरकारची स्थापना केली हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अडतीसवा, कोल्हापूर संस्थानात डॅश डॅश यांनी जातीभेद निर्मूलनासाठी भरीव कार्य केले. कोल्हापूर संस्थानात डॅश डॅश यांनी जातीभेद निर्मूलनासाठी भरीव कार्य केले. तर ऑप्शन क्रमांक तीन राजर्षी शाहू महाराज हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणचाळीसवा, सन एकोणीसशे अडतीसमध्ये डॅश डॅश यांनी हैदराबाद येथे स्टेट काँग्रेसची स्थापना केली. सन एकोणीसशे अडतीसमध्ये डॅश डॅश यांनी हैदराबाद येथे स्टेट काँग्रेसची स्थापना केली. तर ऑप्शन क्रमांक एक स्वामी रामानंद तीर्थ हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चाळीसवा, इंटरपोल या आंतरराष्ट्रीय पोलीस संघटनेचे मुख्यालय कोणत्या देशात आहे? इंटरपोल या आंतरराष्ट्रीय पोलीस संघटनेचे मुख्यालय कोणत्या देशात आहे? तर ऑप्शन क्रमांक चार फ्रान्समध्ये आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एक्केचाळीसवा, चेन्नई येथील डॅशशी भारतातील सर्वात लांब पुळण आहे. चेन्नई येथील डॅशशी भारतातील सर्वात लांब पुळण आहे. तर ऑप्शन क्रमांक एक मरीना हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बेचाळीसवा, सजीवांच्या जीवनावर परिणाम करणाऱ्या भोवतालच्या बाह्य परिस्थितीला खालीलपैकी काय म्हणता येईल? सजीवांच्या जीवनावर परिणाम करणाऱ्या भोवतालच्या बाह्य परिस्थितीला खालीलपैकी काय म्हणता येईल? तर ऑप्शन क्रमांक दोन पर्यावरण हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक त्रेचाळीसवा, उस्मानाबाद जिल्ह्यात खालीलपैकी कोणत्या ठिकाणी अदानी उद्योग समूहामार्फत सौर ऊर्जा प्रकल्प उभा करण्यात येत आहे? उस्मानाबाद जिल्ह्यात खालीलपैकी कोणत्या ठिकाणी अदानी उद्योग समूहामार्फत सौर ऊर्जा प्रकल्प उभा करण्यात येत आहे? तर ऑप्शन क्रमांक चार किलज हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौवेचाळीसवा, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी पोलीस आयुक्तालय नाही? खालीलपैकी कोणत्या ठिकाणी पोलीस आयुक्तालय नाही? तर ऑप्शन क्रमांक चार अहमदनगर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचेचाळीसवा, भारतीय संविधानानुसार खालीलपैकी कोणती घटनात्मक संस्था नाही? भारतीय संविधानानुसार खालीलपैकी कोणती घटनात्मक संस्था नाही? तर ऑप्शन क्रमांक चार महाराष्ट्र प्रदूषण विनायक मंडळ हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सेहेचाळीसवा, पोलीस उपाधीक्षक दर्जाच्या अधिकाऱ्याच्या गणवेशात खांद्यावर कोण चिन्हे लावलेली असतात? पोलीस उपाधीक्षक दर्जाच्या अधिकाऱ्याच्या गणवेशात खांद्यावर कोणती चिन्हे लावलेली असतात? तर ऑप्शन क्रमांक एक थ्री स्टार हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीसवा, भारताच्या परराष्ट्र धोरणात प्रामुख्याने खालीलपैकी बाब महत्त्वाची आहे. भारताच्या परराष्ट्र धोरणात प्रामुख्याने खालील बाब महत्त्वाची आहे. तर ऑप्शन क्रमांक तीन अलिप्तवाद हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीसवा, भारताचे डॅश डॅश सर्व संरक्षण दलाचे सरसेनापती असतात. भारताचे डॅश डॅश सर्व संरक्षण दलाचे सरसेनापती असतात. तर ऑप्शन क्रमांक दोन राष्ट्रपती हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणपन्नासवा, खालीलपैकी कोणती समस्या आंतरराष्ट्रीय स्वरूपाची आहे? खालीलपैकी कोणती समस्या आंतरराष्ट्रीय स्वरूपाची आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन निर्वासितांचे प्रश्न हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पन्नासवा, कोणत्या देशाचे संविधान पूर्णतः लिखित नाही? कोणत्या देशाचे संविधान पूर्णतः लिखित नाही? तर ऑप्शन क्रमांक दोन इंग्लंड हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पहिला, जिल्हा परिषदेच्या समितीमध्ये सर्वात महत्त्वाची समिती खालीलपैकी कोणती असते? जिल्हा परिषदेच्या समितीमध्ये सर्वात महत्त्वाची समिती खालीलपैकी कोणती असते? तर ऑप्शन क्रमांक एक अर्थ समिती असते हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा, जिम कॉर्बेट नॅशनल पार्क खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे?
जिम कॉर्बेट नॅशनल पार्क खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक एक उत्तराखंड या राज्यामध्ये जिम कॉर्बेट नॅशनल पार्क आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा, बांगलादेश कोणत्या वर्षी वेगळा देश म्हणून अस्तित्वात आला? बांगलादेश कोणत्या वर्षी वेगळा देश म्हणून अस्तित्वात आला? तर ऑप्शन क्रमांक तीन एकोणीसशे एकाहत्तर या वर्षी अस्तित्वात आला. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा, खालीलपैकी कोणते शब्द राष्ट्रीय चिन्हामध्ये वापरलेले आहेत? खालीलपैकी कोणते शब्द राष्ट्रीय चिन्हामध्ये वापरलेले आहेत? तर ऑप्शन क्रमांक दोन सत्यमेव जयते हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा, भारतामधील प्रसिद्ध धबधबे व राज्य यांच्या जोड्या पैकी चुकीची जोडी ओळखा. भारतामधील प्रसिद्ध धबधबे व राज्य यांच्यातील चुकीची जोडी ओळखा. तर ऑप्शन क्रमांक एक दूधसागर गोवा, ऑप्शन क्रमांक दोन चित्रकूट छत्तीसगड, ऑप्शन क्रमांक तीन शिवसमुद्र तामिळनाडू, ऑप्शन क्रमांक चार पुनासा राजस्थान. तर ऑप्शन क्रमांक तीन शिवसमुद्र तामिळनाडू ही आपली चुकीची जोडी होईल. प्रश्न क्रमांक सहावा, खालीलपैकी कोणती नदी महाराष्ट्राला उत्तर भारतापासून वेगळं करते? खालीलपैकी कोणती नदी महाराष्ट्राला उत्तर भारतापासून वेगळे करते? तर ऑप्शन क्रमांक एक नर्मदा हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा, मुंबई विद्यापीठाची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली होती? मुंबई विद्यापीठाची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली होती? तर ऑप्शन क्रमांक एक अठराशे सत्तावन्न हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा, जगामधील सर्वात मोठ्या नदीचे नाव काय आहे? जगामधील सर्वात मोठ्या नदीचे नाव काय आहे? तर ऑप्शन क्रमांक एक ॲमेझॉन हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नववा, गोदावरी आणि प्राणहिता यांचा संगम खालीलपैकी कुठे होतो? गोदावरी आणि प्राणहिता यांचा संगम खालीलपैकी कुठे होतो? तर ऑप्शन क्रमांक चार सिरोंचा या ठिकाणी संगम होतो हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहावा, चौरी चौरा येथील हिंसाचाराची घटना कधी घडली? चौरी चौरा येथील हिंसाचाराची घटना कधी घडली? तर ऑप्शन क्रमांक तीन एकोणीसशे बावीस हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अकरावा, चांदोली धरण खालीलपैकी कोणत्या नदीवर आहे? चांदोली धरण खालीलपैकी कोणत्या नदीवर आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन वारणा नदीवर आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बारावा, नावाशेवा हे अत्याधुनिक बंदर कोणत्या जिल्ह्यात आहे? नावाशेवा हे अत्याधुनिक बंदर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन रायगड जिल्ह्यामध्ये आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेरावा, शेतीचे अवजारे व ऑइल इंजिनसाठी प्रसिद्ध असलेले किर्लोस्कर वाडी हे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? शेतीचे अवजारे व ऑइल इंजिनसाठी प्रसिद्ध असलेले किर्लोस्कर वाडी हे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन सातारा जिल्ह्यामध्ये आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौदावा, भारताचा घटना दुरुस्तीचे अधिकार कोणाला आहेत? भारताच्या घटना दुरुस्तीचे अधिकार कोणाला आहेत? तर ऑप्शन क्रमांक तीन कायदेमंडळ म्हणजे संसदला आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंधरावा, चीनने भारतावर कोणत्या साली हल्ला केला होता? चीनने भारतावर कोणत्या साली हल्ला केला होता? तर ऑप्शन क्रमांक एक एकोणीसशे बासष्ट हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सोळावा, हवेमध्ये कोणत्या वायूचे प्रमाण सर्वाधिक असते? हवेमध्ये कोणत्या वायूचे प्रमाण सर्वाधिक असते? तर ऑप्शन क्रमांक तीन कार्बन डायऑक्साईडचे सर्वात जास्त प्रमाण असते. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सतरावा, ग्रीन पीस ही संघटना खालीलपैकी कोणत्या क्षेत्रामध्ये कार्यरत आहे? ग्रीन पीस ही संघटना खालीलपैकी कोणत्या क्षेत्रांमध्ये कार्यरत आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पर्यावरण हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठरावा, चिखलदरा हे पर्यटन स्थळ महाराष्ट्राच्या कोणत्या भागात आहे? चिखलदरा हे पर्यटन स्थळ महाराष्ट्राच्या कोणत्या भागात आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन विदर्भ हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणीसवा, पुढील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द लिहा. पुढील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द लिहा. अतिवृष्टीचा विरुद्धार्थी शब्द अनावृष्टी हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक वीसवा, बापाने मुलाला शाळेत घातले या वाक्यामध्ये ला हा प्रत्यय कोणत्या विभक्तीचा आहे? बापाने मुलाला शाळेत घातले या वाक्यामध्ये ला हा प्रत्यय कोणत्या विभक्तीचा आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन द्वितीया हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीसवा, गळ घालणे चा अर्थ खालीलपैकी काय आहे? गळ घालणे चा अर्थ खालीलपैकी काय आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन फार आग्रह करणे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बावीसवा, माझे गाव मला फार आवडते या वाक्यामध्ये अधोरेखित शब्दाचे लिंग ओळखा. माझे गाव मला फार आवडते या वाक्यामध्ये अधोरेखित शब्दाचे लिंग ओळखा. तर ऑप्शन क्रमांक एक नपुसकलिंग हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेवीसवा, हा ही हे तो ती ते हे कोणती सर्वनामे आहेत? हा ही हे तो ती ते हे कोणते सर्वनामे आहेत? तर ऑप्शन क्रमांक तीन दर्शक सर्वनामे आहेत हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चोवीसवा, सुतोवाच करणे या वाक्यप्रचाराचा समानार्थी वाक्यप्रचार खालीलपैकी कोणता आहे? सुतोवाच करणे या वाक्यप्रचाराचा समानार्थी वाक्यप्रचार खालीलपैकी कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक चार अनुमा करणे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीसवा, भारताची आंतरराष्ट्रीय स्तरावर कार्य करणारी गुप्तहेर संस्था खालीलपैकी कोणती आहे? भारताची आंतरराष्ट्रीय स्तरावर कार्य करणारी गुप्तहेर संस्था खालीलपैकी कोणती आहे? तर ऑप्शन क्रमांक चार रॉ हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सव्वीसवा, पंडित शिवकुमार शर्मा हे कोणत्या वाद्य प्रकाराशी संबंधित आहे? पंडित शिवकुमार शर्मा हे कोणत्या वाद्यप्रकाराशी संबंधित आहेत? तर ऑप्शन क्रमांक एक संतूरशी संबंधित आहेत. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तावीसवा, मांजरा ही नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? मांजरा ही नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? तर ऑप्शन क्रमांक चार गोदावरीची उपनदी आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीसवा, खालीलपैकी महाराष्ट्र राज्याचे राज्य फुलपाखरू कोणते आहे? खालीलपैकी महाराष्ट्र राज्याचे राज्य फुलपाखरू कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन ब्लू मॉर्मॉन हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणतीसवा, महाराष्ट्रात कोणत्या प्रकारचा पाऊस पडतो? महाराष्ट्रात कोणत्या प्रकारचा पाऊस पडतो? तर ऑप्शन क्रमांक दोन प्रतिरोह प्रकारचा पाऊस पडतो हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तीसवा, वाळवंटीकरण रोखणारी वनस्पती खालीलपैकी कोणती आहे? वाळवंटीकरण रोखणारी वनस्पती खालीलपैकी कोणती आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन जोजोबा हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकतीसवा, खालीलपैकी कोणता खंड हा कांगारूचा खंड म्हणून ओळखला जातो? खालीलपैकी कोणता खंड हा कांगारूचा खंड म्हणून ओळखला जातो? तर ऑप्शन क्रमांक तीन ऑस्ट्रेलियाला कांगारूचा खंड म्हणून ओळखला जातो हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बत्तीसवा, टच स्क्रीन हे खालीलपैकी कोणत्या डिव्हाइस आहे? टच स्क्रीन हे खालीलपैकी कोणत्या डिव्हाइस आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन इनपुट आउटपुट हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेहतीसवा, भूछत्र आणि पेनिसिलिन हे डॅश डॅश आहेत. भूछत्र आणि पेनिसिलिन हे डॅश डॅश आहेत. तर ऑप्शन क्रमांक तीन कवक आहेत हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौतीसवा, किबितू हे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? किबितू हे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन अरुणाचल प्रदेश हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पस्तीसवा, गंगा नदी ही कोणत्या राज्यामधून वाहते? गंगा नदी ही कोणत्या राज्यामधून वाहते? तर ऑप्शन क्रमांक उत्तराखंड, ऑप्शन क्रमांक दोन उत्तर प्रदेश व बिहार, ऑप्शन क्रमांक तीन पश्चिम बंगाल, तर ऑप्शन क्रमांक चार वरीलपैकी सर्व. तर ऑप्शन क्रमांक चार वरीलपैकी सर्व हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक छत्तीसवा, मद्यपानामुळे डॅश डॅशचा अभाव निर्माण होतो. मद्यपानामुळे डॅश डॅशचा अभाव निर्माण होतो. तर ऑप्शन क्रमांक दोन नायसिनचा अभाव निर्माण होतो हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सदोतीसवा, पित्तरस खालीलपैकी कुठे तयार होतो? पित्तरस खालीलपैकी कुठे तयार होतो? तर ऑप्शन क्रमांक यकृतमध्ये पित्तरस तयार होतो हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अडतीसवा, चंपारण्यामधील शेतकऱ्यांचा उठाव कोणत्या पिकाशी संबंधित होता? चंपारण्यामधील शेतकऱ्यांचा उठाव कोणत्या पिकाशी संबंधित होता? तर ऑप्शन क्रमांक तीन निळशी संबंधित होता हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणचाळीसवा, महाराष्ट्रातून लोकसभेवर किती खासदार निवडले जातात? महाराष्ट्रातून लोकसभेवर किती खासदार निवडले जातात? तर ऑप्शन क्रमांक चार अठ्ठेचाळीस निवडले जातात हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चाळीसवा, भात संशोधन केंद्र खालीलपैकी कुठे आहे? भात संशोधन केंद्र खालीलपैकी कुठे आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन कर्जत हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एक्केचाळीसवा, महाराष्ट्रामध्ये किती ज्योतिर्लिंग आहेत? महाराष्ट्रामध्ये किती ज्योतिर्लिंग आहेत? तर ऑप्शन क्रमांक दोन पाच हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बेचाळीसवा, उमरान व मेहरुण या जातीच्या बोरासाठी कोणता जिल्हा प्रसिद्ध आहे? उमरान व मेहरुण या जातीच्या बोरासाठी कोणता जिल्हा प्रसिद्ध आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन जळगाव हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक त्रेचाळीसवा, उषा मेहता ही भूमिगत राहून आकाशवाणी केंद्र कोठे चालवले? उषा मेहता यांनी भूमिगत राहून आकाशवाणी केंद्र कुठे चालवले? तर ऑप्शन क्रमांक तीन मुंबई हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौवेचाळीसवा, केक आणि पाव हलके व सच्छिद्र बनवण्यासाठी डॅश डॅशचा उपयोग करतात. केक आणि पाव हलके व सच्छिद्र बनवण्यासाठी डॅश डॅशचा उपयोग करतात. तर ऑप्शन क्रमांक तीन सोडियम बायकार्बोनेटचा उपयोग करतात हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचेचाळीसवा, देशात एकोणीसशे त्रेपन्नमध्ये मागासवर्गीयांसाठी पहिला आयोग डॅश डॅश यांच्या अध्यक्षतेखाली नेण्यात आला. देशात एकोणीसशे त्रेपन्नमध्ये मागासवर्गीयांसाठी पहिला आयोग डॅश डॅश यांच्या अध्यक्षतेखाली नेण्यात आला. तर ऑप्शन क्रमांक तीन काका कालेलकर यांच्या अध्यक्षतेखाली नेण्यात आला हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सेहेचाळीसवा, देशामध्ये नैसर्गिक रेशीम उत्पादनामध्ये कोणत्या राज्याचा सर्वाधिक वाटा आहे? देशामध्ये नैसर्गिक रेशीम उत्पादनामध्ये कोणत्या राज्याचा सर्वाधिक वाटा आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन कर्नाटक हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीसवा, तोरणामाळचे पठार कोणत्या जिल्ह्यात आहे? तोरणामाळचे पठार कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन नंदुरबार जिल्ह्यामध्ये आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीसवा, काझीरंगा राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? काझीरंगा राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन आसाम राज्यामध्ये काझीरंगा राष्ट्रीय उद्यान आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणपन्नासवा, स्ट्रेप्टोमायसिन हे औषध कोणत्या रोगावर प्रभावी आहे? स्ट्रेप्टोमायसिन हे औषध कोणत्या रोगावर प्रभावी आहे? तर ऑप्शन क्रमांक एक क्षयरोगावर प्रभावी आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पन्नासवा, खालीलपैकी कोणत्या कलमातील तरतुदीनुसार भारतरत्न व पद्य पुरस्कार प्रदान केले जाते? खालीलपैकी कोणत्या कलमातील तरतुदीनुसार भारतरत्न व पद्य पुरस्कार प्रदान केले जाते? तर ऑप्शन क्रमांक एक कलम अठरानुसार केले जाते हे आपले करेक्ट आन्सर होईल.